नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये नाते ज्याप्रमाणे महत्त्वाचे आहे त्याचप्रमाणे प्रेम देखील महत्त्वाचे आहे. याच प्रेमाने नातेसंबंधविषयी मानसशास्त्रामध्ये काही तथ्ये सांगितली आहे, तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, लांब केस असलेल्या महिलांकडे पुरुष लवकर आकर्षित होतात. नंबर दोन, हसणाऱ्या स्त्रिया पुरुषांना खूप लवकर आकर्षित करतात. या उलट स्त्रियांना असे पुरुष खूप आकर्षक वाटतात जे क्वचितच हसतात. नंबर तीन, स्त्रीला चांगल्या स्वभावाच्या पुरुषाची फक्त मैत्री करायला आवडते, परंतु जे बॅड बॉय टाईप पुरुष असतात ते त्यांना मनापासून आवडतात. नंबर चार, जेव्हा एखादी स्त्री पुरुषाला आपले हृदय पहिल्यांदा देते तेव्हा ती लाजेने मान खाली घालते, परंतु तिचे डोळे मात्र त्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहत राहतात. नंबर पाच, ज्या मुलीचा चेहरा लहान मुलासारखा असतो मुले त्या मुलीकडे लवकर आकर्षित होतात. नंबर सहा, प्रेम मनापासून केले जाते तर आकर्षण हे आपल्या मनाचा खेळ आहे. प्रेमात आपण आपल्या प्रेयसी किंवा प्रियकरासाठी काहीही करू शकतो, मात्र आकर्षणात ते अवघड असते. नंबर सात, सनग्लासेस परिधान केल्याने एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर सममिती तसेच गूढ रूप येते, त्यामुळे तुम्ही अधिक आकर्षक दिसता. नंबर आठ, विरुद्ध मताच्या लोकांचे प्रेम दीर्घकाळ टिकते. नंबर नऊ, जिथे प्रेमात पडायला फक्त पाच सेकंद लागतात तिथे प्रेम विसरायला अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. नंबर दहा, आपल्या प्रिय व्यक्तीवर रागवणे अशक्य आहे. नंबर अकरा, ज्या व्यक्तीकडे तुम्ही आकर्षित होता त्या व्यक्तीच्या बोलण्यावर तुम्ही नेहमीपेक्षा जास्त प्रतिक्रिया देऊ लागता. त्याच्या बोलण्यावर इतर कुणीही हसणार नाही, पण तुम्ही मात्र विनाकारण हसाल. नंबर बारा, प्रेमात पडलेल्या व्यक्तीचे कामात पूर्ण लक्ष लागत नाही, त्याचा कार्यक्षमतेवर नक्कीच परिणाम होतो. नंबर तेरा, प्रेमात पडण्यापूर्वी आपल्याला आकर्षण वाटू लागते, यालाच काही जण पहिल्या नजरेत प्रेमात पडलो वगैरे म्हणतात. नंबर चौदा, चित्रपटात जे दाखवले जाते त्यापेक्षा वास्तव नेहमीच वेगळे असते. नंबर पंधरा, ज्यांना टोमणे चांगले समजतात ते दुसऱ्याचे मन सहज वाचू शकतात. नंबर सोळा, जी व्यक्ती तुम्हाला भाव देत नाही ती तुम्हाला जास्तच आवडू लागते. नंबर सतरा, जास्त बोलणारी मुलगी आणि कमी बोलणारा मुलगा याची जोडी भन्नाट ठरते.
नंबर अठरा, ज्या प्रेमी युगलामध्ये आपलं नातं लोकांसमोर आणण्याची हिंमत असते त्यांचं नातं दीर्घकाळ टिकतं. नंबर एकोणीस, जेव्हा मुलगा एखाद्या मुलीच्या प्रेमात पडतो तेव्हा त्याचे किमान दोन मित्र त्याच्यापासून दूर जातात. नंबर वीस, तुम्ही परिधान केलेल्या कपड्यांचा तुमच्या मूडवर थेट परिणाम होतो, त्यामुळे चांगले कपडे घाला आणि आनंदी जीवन जगा. नंबर एकवीस, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम द्वेष करत असाल तर व्यक्त करा, नाहीतर तुम्ही कायम अस्वस्थ राहाल आणि यामुळे तुमची विचार करण्याची क्षमता हळूहळू कमी होऊ लागेल. नंबर बावीस, जे खूप जास्त शपथा घेतात त्यांची मैत्री खरी आणि प्रामाणिक असते. नंबर तेवीस, मुलीपासून तुम्ही जितके तुमच्या भावना लपवाल तितकेच तुम्ही तिच्या प्रेमात पडाल. नंबर चोवीस, डाव्या कानात प्रेमळ व भावनिक गोष्टी बोलल्याने त्या अधिक परिणामकारक ठरतात. नंबर पंचवीस, प्रेमी युगलाने फक्त तीन मिनिटे एकमेकांच्या डोळ्यात पाहिल्यास दोघांच्याही हृदयाचे ठोके एकाच वेळी वाढतात. नंबर सव्वीस, तीन दिवसापेक्षा जास्त काळ टिकणारा राग हे दर्शवतो की तुमच्यातील प्रेम कमी आहे. नंबर सत्तावीस, जर एखाद्या मुलीने तुमच्याशी बोलताना तिच्या केशांशी चाळा केला तर याचा अर्थ ती तुम्हाला मनोमन पसंत करते आहे. नंबर अठ्ठावीस, अल्कोहोल प्यायल्यानंतर समोरची व्यक्ती अधिक सुंदर दिसते, कारण तुम्हाला चेहऱ्याची सममिती व बारकावे लक्षात येत नाहीत. नंबर एकोणतीस, आपल्या प्रियजनांचा हात धरल्याने शारीरिक वेदना तसेच तणाव आणि भीती कमी होते. नंबर तीस, जेव्हा तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला मिठी मारता तेव्हा ऑक्सिटोसिन स्राव होऊ लागतो आणि चांगले वाटू लागते. नंबर एकतीस, ब्रेकअप झालेल्या मुले मोठा मानसिक संघर्ष करतात, कारण त्या मुलांना त्यांच्या ब्रेकअपबद्दल सगळ्यांना सांगणं योग्य वाटत नाही. म्हणूनच हे दुःख अनेक दिवस ते त्यांच्या मनात साठवून ठेवतात. नंबर बत्तीस, तुम्ही एखाद्या व्यक्तीशी जितके जास्त बोलता तितके त्या व्यक्तीच्या प्रेमात पडण्याची शक्यता जास्त असते. नंबर तेहतीस, जेव्हा तुम्ही अस्वस्थ असाल तेव्हा तुमच्या प्रिय व्यक्तीला मिठी मारा, तणाव दूर होईल. नंबर चौतीस, वासना आणि आकर्षण संपल्यानंतरच स्त्री आणि पुरुष यांच्यातील खरे प्रेम सुरू होते. जोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखत नाही तोपर्यंत खरे प्रेम कधीही होऊ शकत नाही. अशा प्रकारे ही काही मानसिकशास्त्रीय प्रेम आणि नातेसंबंधविषयीची तथ्ये आहेत.
मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण हो. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.